नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपल्या माळावरची शेती या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे नारळ लागवड केलेली, नारळ पण एकदम मस्त लागलेले आहे, तुम्ही पाहू शकता आपल्या व्हिडिओमध्ये. इकडं पण लावलेलं आपण इथं फणसाचं झाड लावलेलं आहे आणि पूर्ण नारळ लागवड केलेली आहे आपण. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला लाईव्ह यायचं कारण आज असं आहे की आपण जे तूर छाटणी केली होती आपण शेंडा छाटणी, तर आपण त्याचा आपल्याला रिझल्ट भेटलेला आहे. बऱ्यापैकी जवळजवळ नव्वद टक्के रिझल्ट आलेला आहे आपल्याला. तर आपण ते त्याच्यासाठी आपण लाईव्ह घेतलेलं आहे. तर तुम्हाला दाखवणार आहे, आपण आपल्या तुरीच्या प्लॉटमध्ये थांबलेलो आहे. संध्याकाळचा टाईम आहे आणि सर्व निवांत असतील म्हणून आपण हा लाईव्ह घेतलेला आहे. तर आपण तुम्हाला दाखवणार आहे आज आपण कशा प्रकारे आपण तुरी छाटणी घेतली, आपण त्याचा व्हिडिओ टाकला होता आणि पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे बाजूच्या फांद्या शेंडे मारलेले आहे. तर आपण ही शेंडा छाटणी केली होती इथं, तर तुम्ही पाहू शकता आजूबाजूला पूर्ण ह्या फांद्या वाढलेल्या आहे, साईडला साईडचे पूर्ण फांद्या वाढलेले आहे. तुम्ही ह्या झाडावरती पण पाहू शकता पूर्ण पूर्ण आजूबाजूला पूर्ण फांद्या वाढलेले आहे. आणि त्याच्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे जिथं जे तुरीचा शेंडा छाटाचा राहिला होता तो पूर्ण सरळ चाललेला आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवलं, पण हा तुरी शेंडा पूर्ण सरळ चाललेला आहे. आणि बाजूचा तुम्ही पाहू शकता एकच नंबरचं झाड आहे, याचा शेंडा छाटलेला आहे आपण. तर तुम्ही पाहू शकता किती बाजूला फरगाडे मारलेले आहे झाडांना. तर अशा प्रकारे पूर्ण आपलं जे आपण तूर जी लागवड केलेली आहे तुम्ही पाहू शकता मधलं अंतर पण व्यवस्थित आहे. आणि आपलं याच्यात ट्रॅक्टर चालतं छोटं मित्रांनो, आपण सहा फुटावर लागवड केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण ते जसं चार फुटाची ट्रॅक्टर आहे आपलं ते चालतं. तुम्ही पाहिलं असेल आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये, आपल्या जर कोणी पाहिलं नसेल तुम्ही माळावरची शेती या यूट्यूबला जाऊन जर तुम्ही सर्च केली तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ त्याच्यामध्ये दिसतील. आणि शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस तुरीची छाटणी शेंडा छाटणी केली होती तर त्याच्यानंतर आपल्याला एक असं जाणतं की ते शेंडा ज्यावेळेस आपण कट करतो त्याच्यामधून एक पाणी ओलसर पदार्थ बाहेर निघतो. तर आपल्याला काय करायचं आहे, कोणत्याही बुरशीचा अटॅक होऊ नये म्हणून आपल्याला त्याच्यावर एक बुरशीनाशक फवारचं फवारणी करायची आहे. तर तुम्ही मार्केटमधून कोणत्याही कोणत्याही कोणत्या प्रकारचं आपलं बुरशीनाशक चालतं, फक्त आपल्याला फवारणी करायची त्याच्यावर, तर कोणत्याही प्रकारचं अटॅक होऊ नये म्हणून. तर अशा प्रकारे तूर जमलेली मित्रांनो. आपली जी पहिली छाटणी होती तीस ते चाळीस दिवसानंतर आपण ही छाटणी आपण चाळीस दिवसानंतर छाटणी केलेली आहे आपण.
तर अशा प्रकारे पूर्ण या तुरी शेंड्यानं पूर्ण साईडला फांद्या मारलेल्या दिसते. आणि आपण जी दुसरी पण एकदा हे करणार आहे तूर शेंडा छाटणी नव्वद दिवसानंतर, ऐंशी ते नव्वद दिवसानंतर घ्यायला पाहिजे, तर आपण ती घेणार आहे. तर हे असं पूर्ण म्हणजे पूर्ण अशी शा प्लॉट एकदम व्यवस्थित पूर्ण प्लॉटवर आपल्याला रिझल्ट भेटलेला आहे. तिथं पण बऱ्यापैकी तुम्ही पाहू शकता किती मस्त पूर्ण फरगाडे मारलेले त्यांना, फां फांद्या साईडला ढिसे मारलेले आहे. तर ते इथून हे लांबलेले पहा, छाटणी केलेली. आपण याच्यावर एक बुरशीनाशकची पण फवारणी घेतली होती, तर आपल्याला चांगला एकदम व्यवस्थित रिझल्ट भेटलेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपण आज तुरीचा तुरीसाठी लाईव्ह घेतलेला, आपण बऱ्याच दिवसांना लाईव्ह नव्हतं घेतलं. तर अजून पण कोणी आपले जर शेतकरी असतील आणि कोणी शेतकरी आपला व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी नक्की तूर शेंडा छाटणी नक्की करावी मित्रांनो, कारण की आपण सर्व शेतकरी, मी पण एक शेतकरी आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे इथं पूर्ण डिशे फुटले, नवीन नवीन फांद्या पूर्ण. ठीक आहे, इथं छाटणी केलेली आहे आपण. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण साईडनं झाडांना डेरा मारलेला आहे, त्याची वाढ जी ती पूर्ण थांबलेली आहे आणि साईडनं फांद्या निघू राहिलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता अंतर आता थोडं राहिलेलं आहे, मधला गॅप हे दीड ते दोन फुटाचा राहिलेला आहे, दोन फुटाचा. म्हणजे विचार करा आपल्याला ऐंशी ते नव्वद दिवसानंतर पुन्हा छाटणी घेणे, शेंडा छाटणी. तर विचार करा मग किती पूर्ण सहा फुटाचं अंतर मिळून जाणार. काही ना सात फुटावर केली असेल तरी चांगलं आहे, तुम्ही सात फुटावर पण घेऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो जे काही ठिकाणी लहान तूर लागली तिथं शेंडा शेंडा जो असतो आपला तो छाटाचा नाही, कट नाही करायचा. जी लेवलमध्ये पूर्ण तूर आहे आपल्या त्यातच शेंडा छाटणी करायची. तर अशा प्रकारे आपली तूर आहे मित्रांनो, याच्यावर कोणत्याही प्रकारची आळी नाही आहे, पुन्हा कसल्याही प्रकारचं तुडतुडे, मावा किंवा थ्रिप्स कसल्याही प्रकारचं शक्यतो तुरीवर पडतच नाही, पण एखाद्या वेळेस अटॅक येऊ शकतो. तर एकदम व्यवस्थित आपली तूर पीक जमलेली आहे. आभाळ पण खूप आलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलविषयी, आपल्या पिकाविषयी तुम्हाला नेमकी काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. जर आपल्याकडून कुठं जर माहिती सांगण्यात चुकत असेल तर मित्रांनो तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवू शकता, कारण की मी एक सर्वसामान्य शेतकरी तुमच्यासारखाच आहे, थोडी चूक भूल होत असती सांगण्यात.
तर अशा प्रकारे तुरीचं नियोजन केलेलं आहे मित्रांनो आपण. याच्यावर फक्त आपली तेवढीच एक बुरशीनाशकची आपण फवारणी केलेली आहे, कोणत्याही प्रकारचं आपण दुसरी फवारणी केलेली नाही. तर मित्रांनो चला ठीक आहे, आता तुरीविषयी झालेलं आहे, आपण पपईच्या प्लॉटमध्ये जाणार आहे आपल्या. आपण बऱ्याच दिवसांना पपईविषयी बोललेलोच नाही. तर इकडं सोयाबीन आहे आपली, सोयाबीनचा पण प्लॉट एकदम मस्त जमलेला आहे. तर हा आपला पपईचा प्लॉट, आपल्याला सुरुवातीला इथं नारळाचं झाड दिसतंय मित्रांनो. जवळजवळ आपली अडीच हजार रोपाची लागवड आहे. तर पपईच्या रोपाचं नियोजन असं असतं की दर शंभर झाडामागं दहा झाड नारळाचे असते. जवळजवळ आपल्या प्लॉटमध्ये दोन एकशे झाड नारळाचे असतील, कमी जास्त, पण शक्यतो कमीच आहे, दोनशेच्या आत असतील झाडं. तर अशी पपई लागलेली आहे आपल्या पपईच्या प्लॉटमध्ये, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पपई आहे. हे कडीचंच झाड आहे. तर आपण अजून आतमध्ये गेलेलो नाही. आतमध्ये पण एकच नंबर अशी पपई जमलेली मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो, पोळ्यापासून आपलं जे पोळा येईल ना आता, पोळ्याचा सण बैलांचा, तेव्हापासून आमची पपई चालू पण होणार आहे. आतमध्ये जवळजवळ एक एका झाडाला दीडशे ते दोनशे पपई लागलेली. पाऊस झाल्यामुळे, काल पाऊस झाला त्यामुळं हे साईडनं वल्ल असल्यामुळं आतमध्ये जाता येईना आपल्याला. आणि आता आभळ पण लय आलेलं आहे, आपल्याला घरी घरी पण जाणं आहे. तर एक चालता चालता असं आपण पपईची झलक तुम्हाला दाखवणार आहे. आपल्या पपईमधले पपईचा जे व्हिडिओ आहे, आपण याच्या अगोदर पण फवारणीचे त्याचे व्हिडिओ टाकलेले आहे. तर मित्रांनो तुम्ही जर आतमध्ये जे वाटतं थोडंसं गवत आहे त्यांना, जे वाटतं थोडंसं गवत आहे त्यांना तर याची तुम्ही पपई पाहू शकता तुम्ही.
जर व्यापारी शकता तर जो पाच किलोची पपई बनलेली आणि माल चालू होईन एक महिन्यामध्ये, आम्हाला खात्री आहे. इकडं हे नाराचं झाड पूर्ण वाढलेलं आहे उंच उंच, हे बघा. तर अशा प्रकारे पपईचं पीक आहे मित्रांनो. एकदम भरपूर खर्च झालेला आहे आतापर्यंत. आणि मार्केटला काय भाव आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता आम्हाला का बुवा सध्या मार्केट पपईचं कसं काय चालू आहे खाली. तर पहा असा एकदम जबरदस्त क्वालिटी बाज लगे व्यवस्थित. इथं बघा मित्रांनो, मस्त पपई बनलेली आहे आणि एक महिन्यानंतर आपली पपई चालू होणार आहे मार्केटला. तर मित्रांनो खूप खर्च झालेला आहे आमच्या पपई पिकासाठी. आमची डिसेंबरची लागवड आहे. खूप म्हणजे वातावरणाने बिन परेशान केलं, धुई, पाऊस, बुरशी, जमिनीतली बुरशी, म्हणजे असं वाटलं होतं पपई राहतच नाही काय कोण. हे बघा, हे खोडावरची बुरशी आली, ते झाड केव्हा खाली पडलेलं आहे. तर या बुरशीनं बरेच झाडं गेलेले, चारशे झाड या प्लॉटमधले खराब झालेले आहे. आणि सध्या काय झालं माहिती आहे का, ज्या झाडाला माल लागलेला आहे पपईला, जी पपई लागली त्या झाडाला वजामुळे ते झाड बुडातून एखादा व्यवस्थित, त्याच्यामुळे सिग्नल तुटून राहिलेलं आहे रेंज. तर मित्रांनो आपला पपईचा प्लॉट तुम्हाला कसं तर मित्रांनो आपला पपईचा प्लॉट तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता. इकडे नारळ लागवड केलेली मित्रांनो, पूर्ण आपल्या साईड साईडनं नारळ लागवड केलेली. तर हे बघू शकता तुम्ही, आपण आता कडेला आलेलो आहे पपईच्या बागेच्या बाहेर. तर आभाळ खूप आलेलं आहे मित्रांनो. आपण ड्रोन पण आणलेला आहे, छोटा ड्रोन. आपण ड्रोनचा पण व्हिडिओ टाकणार आहे तुम्हाला, पण सध्या अजून प्रॅक्टिस चालू आहे. अजून व्यवस्थित आपल्याला त्याला उडवता येत नाही. इकडे विहीर आहे, इकडं मोसंबीचा बगीचा आपलं शेजाऱ्यांचा. एकदम जबरदस्त क्वालिटी आहे मालाची पण, पण आता गळ चालू झालेली कुठं मोठं.
तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा मित्रांनो. एक शेतकऱ्यांचं चॅनल आहे आपलं. तर होऊ शकतं मस्त माल आहे एकदम क्लिअर. इकडं ऊस आहे मित्रांनो, इकडं ऊस आहे. इकडे आपल्या गावची पाण्याची टाकी. वातावरण खूप ढगाळ आलं, ढग असं वाटतं पाऊस. मित्रांनो, आता सरासरी पहिल्यासारखी ब मोसंबीच्या बगीच्यामध्ये कोरफड राहत नाही. पहिल्यांदा कोरफड राहायचं, आता मोसंबीच्या बगीच्यामध्ये आळ्यामध्ये कोरफड ठेवत नाही. तर आपल्या इथे आढळली बा. तर असे आपले जर कोणी मोसंबी बागायत असेल, मोसंबीमध्ये कोरफड लावायला आपल्या एका कोपऱ्यात कोणत्या महिना आयुर्वेदिक वनस्पती मित्रांनो ती. हे आपल्या गावची पाण्याची टाकी. इकडे ऊस आहे मित्रांनो आपला. तर रोड लागला, आपण कडे लावलेलं आहे. आभाळ आल्यामुळं आपल्याला घरी जायची गडबड झालेली आहे खूप. मित्रांनो, तुमच्या तिकडे पाऊस असेल तर नक्की कळवा कमेंटमध्ये. पाऊस येणार, नक्की येणार मित्रांनो, संध्याकाळी बरोबर पण पाऊस येणार. तर मित्रांनो, संध्याकाळची गुड इव्हिनिंग तुम्हाला. पाहू शकता भरपूर आभाळ आलेलं आहे. आपण आता घरी चाललेलो आहे. ढग आलेलं आहे, वारं पण सुटलेलं आहे आता. सोयाबीनचा प्लॉट आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. सुटलेलं आहे भरपूर.
मित्रांनो, जर कोणी ओळखत असेल तर नक्की कमेंट करा, तुम्ही कमेंट करू शकता. तर सरकीचा प्लॉट आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त सरकी जमलेली आहे. होऊ शकता मोसमीमध्ये सरकीचं पीक घेतलेलं आहे, एक नंबर क्वालिटी म्हणून. तर मित्रांनो मित्रांनो धन्यवाद तुम्ही लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल. असंच सपोर्ट होता मित्रांनो, तुमचे खूप खूप धन्यवाद. आपण आता सध्या लाईव्ह थांबवत आहोत.